संध्यावंदनसाठी आपण आज लाईव्ह आलेलो आहोत. परत आपण स्वामींचे 108 वेळेला नामस्मरण करणार आहोत, स्वामींचा तारक मंत्र 5 वेळेला बोलणार आहोत आणि स्वामींची आरती करणार आहोत. चला तर स्वामींच्या या संध्यावंदनला सुरुवात करूयात. Shree Swami Samarth, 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 Shree Swami Samarth. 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 Swami Samarth. Shree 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 Swami Samarth.
Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. Shree Swami Samarth, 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 Shree Swami Samarth. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth Maharaj की जय. जय श्री Gurudev dutta. Shree Swami Samarth सर्वांना. स्वामींचे आपण 108 वेळेला नामस्मरण केलेलं आहे आणि आता स्वामींचा तारक मंत्र आपण 5 वेळेला बोलणार आहोत. चला तर तारक मंत्राला सुरुवात करूयात. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानार्थ तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी साथ. अर्धे तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नाम ध्यानार्थे तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींचा आपण 5 वेळेला तारक मंत्र बोललेलो आहोत आणि आता स्वामींची आरती करणार आहोत. चला तर स्वामींच्या आरतीला सुरुवात करूयात. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा.
त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले न लगे त्या पार, जेथे जडमुड कसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागतता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धारिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे तुझ्या सुता न लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री Gurudev dutta. Shree Swami Samarth महाराज की जय. Shree Swami Samarth सर्वांना. स्वामींचे आपण 108 वेळेला नामस्मरण केलेलं आहे, तारक मंत्र 5 वेळेला बोललेलो आहोत आणि आता स्वामींची आरती केलेली आहे. चला तर आजचं हे संध्यावंदन आपण इथेच थांबवूयात. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.